सदस्य छ। आणि गुजरातेर माई जे टाइमेन नरेंद्रभाई मोदी मुख्यमंत्री येतो तो, वो टाइमेन वनोर मंत्रिमंडळेमाई वो राज्यमंत्री येतो तो। असो व्यक्ती वनोरो काम धंदो छोडतानी जवळपास दोड महिनाती आपणे चाळीसगाव नगरीर माई मुक्कामेन कपडा लत्ता बॅग भरन आमेलो छ। ऊ जे कामे करता आमेलो छ, ऊ काम छ ये चाळीसगाव विधानसभारी निवडणूक। आणि ये निवडणुकेर माई जे आपणे चाळीसगामेन आदमी उभो छ, वो आदमी म्हणजे मंगेश दादा चव्हाण। ये आदमीन निवडन लायरो जे कर्तव्य छ, वो कर्तव्य पार पाडे करता आपणे चाळीसगामेन जवळपास दोड महिनाती आमेलो छ। आणि वनोर सोबत आज तमारती दी वाते करे करता, वार्तालाप करे करता आपणे माई उपस्थित आपणे शेजारीरो जे तांडो छ अंधारी, वतेरो ऊ रहिवासी छ। मुंबईन जवळपास तीस पस्तीस वर्ष पी एस I करन नोकरी करमेलो छ। आणि आब छे महिनापूर्वी वो नोकरी माईती पी एस I करतानी रिटायर होच। आणि रिटायर हेर नंतर आपण समाजे करता काही काम करेन हेणो, ही जाणीव, ही भावना रकाडतानी भारतीय जनता पार्टी माई प्रवेश करतानी आज वो सुद्धा आपणे कपडा लत्तारी बॅग भरतानी प्रत्येक तांडेर माई समाजेरे लोकुती दी वात कररो छ, समाजेन आचो भला समजान केरो छ। असो व्यक्ती म्हणजे आपणो भिकन भाऊ जाधव, ऊ बी आता आपणे माई उपस्थित छ। वनोर सोबत जे आपणे शेषरावजी, वो बी ये ठिकाण उपस्थित छ। वनोर सोबतच आपणो अंधारीरो संजू भाऊ राठोड युवा कार्यकर्ता छ, जे समाजेरे दुःख सुखेरे कामे करता रात दन धाटो धाटो हिंडच। असो व्यक्ती संजू भाऊ बी आत उपस्थित छ। आपणे तांडेरो सरपंच आणि समाजेरे दुःखे सुखेर माई कायम आधी रात दन हो रात हो न देखता जे पाट पाठी आपणे पा कुटेलार उभो रच असो संतोष भाऊ देशमुख बी आत उपस्थित छ। सोबतच उपस्थित हमारो मित्र ज्ञानेश्वर भाऊ बाग बागुल बी आत आणि उपस्थित बबलू भाऊ आणि सारीच ये व्यासपीठा परेरे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक। आणि आज जवळपास सव्वा नऊ साडेनऊ वाजगे, तरी सुद्धा आतरी मोठी संख्यारमाई ये लोक काही केरेच ई सांभळे पुरता आता जे उपस्थित छ वो सारी पिपळगाम तांडेरे मारे सारी काका बापू तरुण मित्र हो आणि मारी सारी माता आणि भगिनी सारीन जय सेवालाल।
आम्हाला पंधरा मिनिटे पूर्वी हमार राजदेहरेनं एक मोठी सभा पार पडी. वो तो हम बातचीत करताना म आणि आपण राज्यमंत्री मकवाना साहेब लगेच चाळीसगामेनं हम निकळ घेते. नऊ वाजे नऊ तर चाळीसगामेनं शहरे मैरे प्रमुख कार्यकर्ता हेनुरी मीटिंगचं आणि आता सभा पुरता तमारती वार्तालाप करे पुरता संजू भाऊ आणि भिकन भाऊ आता आयवाळ येते ते. परंतु हम घोडेगाम रस्ता लागेर नंतर हमार मित्र बबलू भाऊ आणि संतोष भाऊ फोन किदे की बा आता मोठी संख्या माई सारी माता भगिनी आणि सारी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक जमेच, तम काही बी करो दी मिनिटं फक्त भेटतानी चले जाओ करतानी हम आत कोणी आयवाळ येते ते, पण तमार सारीरो दर्शन हे जाय, तमार ती सारी न जय सेवालाल राम राम हे जाय, कारण हम दी मिनिटं आता आवगेचा आणि मग दी शब्द बोलतानी नाते ती हम मार्गस्थ याळेचा. ओरे नंतर भिकन भाऊ तमारती वार्तालाप करिये, ये सभान संबोधन करिये आणि ओरे नंतर ही सभा संपे. भाई हो, आज आपण सारी ये एक जाग जे जमेचा वो जमेरो कारण असोच की ये चाळीसगाम विधानसभारी निवडणूक लागमेलीच आणि ये विधानसभारी निवडणूक लागेर नंतर आपणे ना आबा आयवाळे वीस तारीखेनं कोण आचो आणि कोण भला येरो विचार करेरच आणि विचार करे करता आपण आता जमेचा. भाई हो, तम देख सको छो दोन हजार एकोणीस मै जे टाइमेनं विधानसभा निवडणूक लागी ती वो टाइमेनं मंगेश दादा चव्हाण बी निवडणुकीम उभो तो, राजीव दादा देशमुख बी निवडणुकीन उभो तो आणि वोच टाइमेनं आपणे समाजेरो एक व्यक्ती लुणजारो रहिवासी मुंबईती बॅग भरताणी आयो आणि चाळीसगाम विधानसभा मै निवडणुकीन उभो रेगो. वो जरी मुंबईती आय आणि चाळीसगाम विधानसभा निवडणुकीमध्ये उभो आहे, परंतु वो टाइमेनं मतदान देत असताना आपलो समाज एकच विचार किदो की बा समोर कोण उभोच ई देखेर छेचा, आपणे समाजेरो एक व्यक्ती ये निवडणुकीर माई उभोच ई भावना मने माई रकाडताणी भोळे भराशेर माई आपण काही किदे सारी तांडेरे पेडेरे मतदान वटाय आणि समाजेरे मतदानेनं नाक दिने व समाजेरे व्यक्तीन मतदान नाक दिने. समाजेरे व्यक्तीनं मतदान नाकीर नंतर वर काही फायदो येऊ काही कोणी येऊ फायदो का कोणी येऊ फायदो की चाळीसगाम तालुकार माई नुसता समाजेरे गोरमाटी समाजेरे मतदानेर ऊपर कोई व्यक्ती आजेलंग निवडून आय कोणचं आणि येरे आंगेल आंग बी कोई निवडून आळो कोणी. वरे लारेरो कारण असोच की नुसता गोरमाटीर मतदानेर ऊपर गोरमाटीर सारी मतदान जरी एखादी व्यक्ती मळगे तो व्यक्ती निवडून आ सके. वो ना इतरही समाजेरे व्यक्तीरो मतदान लागच, सारी बारा बलुतेदार लोकरो मतदान लागच आणि मतदान कना मळच तर आपण वरस पाच वरस चार वरस दस वरस लोकुरे सुखे दुखे मै हजर या, लोकुती एकमेकेन भेटते र्या, लोकुरे काही अडी अडचण ये, लोकूर कधी रेशन कार्डेर काम ये, कधी आधार कार्डेर काम ये, कधी दुःख सुखेर काम ये, ये ये सारी वातेर मै जे व्यक्ती उभो रच वो व्यक्तीनच आपण मदत करेन हेणो ही भावना आपण सारी मनेम रेन हेणो. कोई भी व्यक्ती आया हमार सनिको आणि मग तमार समाजेरो छु हुबगो आपण भावनार भरे मै आता इन मतदान दे दिया निवडून तो काय आयवाळो छेचा, परंतु वरमाई काय हे जावचं आपणे समाजेरो मोठो नुकसान हे जावचं. आणि ही जेव का दोन हजार एकोणीसशे माई आपण जरी गोरमाटी समाजेरे व्यक्ती मतदान नाक दिने वरो फायदो येऊ कोणी, आपणे गोरमाटी समाजेरो व्यक्ती पडगो पडताणीन काय येऊ आठ दनी दी वर वर बॅग भर लिदो आणि फरन बंबईन जान बेडगो. आता कोण मरोच, केर दुःख सुखे माई काही अडचण आरीच, केर दवाखाने अडचण आरीच, केर रेशन कार्ड कोण निकळो, तमेना कोई आधार दिने काही कोई कोण दिने, तमेन कोई सहकार्य दिने काही कोई कोण दिने. परंतु ये चाळीसगाम तालुका में एक व्यक्ती असो छ को व्यक्ती कनाई ये देखो कोणी कई मार समाजेरो व्यक्ती छ, ये बंजारा समाजेरो व्यक्ती छ, ये मार मराठा समाजेरो व्यक्ती छ, क मारी मागासवर्गीय समाजेरो व्यक्ती छ, ही व्यक्ती कनाई भी हानू देखो कोणी स्वतः रे कार्यालय में मोठी व्यवस्था लगा दिनो, लोकूर काही कुणसे भी कामेर अर्ज फाटा करे रहो वो व्यक्ती वो तो सारी मदत कीधो. आज लाडकी बहीण योजना रे जर आपण जर फॉर्म जर भरा येनो तो जवळपास एक लाख सात हजार फॉर्म फक्त आपणे जळगाव जिल्हा में ये चाळीस गामेन भरायचं आणि वो चाळीस गामेन एक लाख सात हजार फॉर्म भरात असताना समोरेरो आदमी ये हानो विचार कोण कीधो काही गोरमाटी समाजेरी बाई छ, काही मार मराठा समाजेरी बाई छ, की मार मागासवर्गीय समाजेरी बाई छ, परंतु आय वाळे व्यक्तीनं सारीनं सहकार्य करेरो, सारी रे फॉर्म भरलेरो, ये व्यक्तीने ये गोरगरीब लोकून फायदो मळे नेणो, ये विचार मने माई लायवाळो व्यक्ती जर कोई है तो ये चाळीस गामेर माई मंगेश दादा चव्हाण छ आणि व्यक्ती छ, वो व्यक्ती आज भारतीय जनता पार्टी रे तिकीटेर ऊपर निवडणूक लढारो छ. तम पाच वर्षे देखे यो ये मंगेश दादा तमेन हानो पाच वर्षे माई केनी क्यो काई क लारेरी दोन हजार एकोणीसशे निवडणुकीर माई तम सारी गोरमाटी लोक तमार समाजेर लोकून मतदान दे दिने, मन कोई मतदान दिने कोणी, तमार मग काम करे आळो कोणी, तमार पुटेलार उभे रे आळो कोणी, हानो तमार पैकी केनी केव छ काय अबेलंग केनी केव येतो मन को तम. ये असो घाणा विचार करणारी व्यक्ती मने लायो कोणी, परंतु ही समाज भोळे भराशेम जरी समाजन मतदान दे दिनो ये काही हरकत कोणी, ये समाजन आज न तो सवार वर चूक लक्ष्य माय, पण ये समाजेरी जे दैन अवस्था हेरीच, जे तांडेरी दैन अवस्था हेरीच, आज तांडे माई तम देख सको छो आपण जवळपास साठ तांडापैकी जवळपास अठ्ठावीस तांडेर माई या असे भव्य दिव्य सेवालाल भवन बांधिनो. आज आपण जे सेवालाल भवनेर माई भेटेचा ही सेवालाल भवन जर आपण कोई भांदन दिनो ये, आपणे तांडेर विकासेर काम जर कोई कीधो ये तो ही मंगेश दादा चव्हाण कीधो ये. आणि आज ये पाच वर्षेर माई न भूतो न भविष्यती असो तांडे माई जो विकास कीधो वो व्यक्ती रो परत फेड करेर जबाबदारी आज आपणे माई आळीचा.
आज तुम देख सको छो मंगेश दादार बारे में चाळीसगाम तालुकार में आवडा छोरा जरी उभो રહ્યો तो तमेन के दिए कि मंगेश चव्हाण केरी बापे ती आप पड सके नहीं, मंगेश चव्हाण शंभर टक्का निवडून आयज वाळोच। आणि हम भी केरेचा की मंगेश दादा चव्हाण ही निवडून आयज वाळोच, परंतु मंगेश दादा चव्हाण जर निवडून आय वाळोच तो मंगेश दादा चव्हाणे लार उभो रेताणीन आज सारी ती मोठी जबाबदारी जर पार पाडेर जबाबदारी जर की माई जर य तो गोरमाटी समाजेर माईच आणि जबाबदारी अशीच का मंगेश दादा निवडून तो वरवर जारोच, परंतु वन एकदम सारी ती मोठे लीडे ती निवडन देर जबाबदारी आज ही आपणे चाळीसगाम तालुका माहेर सारी तांडे माहेर गोरमाटी समाजेरी आज नाही मिली। कारण आज हम तमेना ही विनंती करेन आमेलेचा की भविष्य में आप तमार हमार जाय दो या तो सारी काका बापू बेटेच स्टेजर ऊपर भी सारी व्यासपीठेर ऊपर ज्येष्ठ श्रेष्ठ लोक बैठे आपनो आदो वय हेगो आपण आज सा सवार रेआळे कोणी, परंतु भविष्य में आपणे सारी ये पीढ़ी रो जर भलो करे रिया येनुन आचो आरोग्य, येनुन आचो शिक्षण, येनुन आचो शुद्ध पाणी, आचो रस्ता, ये तांडेरो विकास जर આપણે जर कराले रिया तो आज आपणी सारी ती मोठी जबाबदारीच आयवाळी वीस तारीखेर निवडणुकेर माई आपण एकच पुण्येर काम करायचं। आपणो कतरा भी अर्जंट काम ये घरे में आपणो आदमी कतरा भी सीरियस हेगो ये तो ये कह दे रो तो तू आप चार घंटा थांब, तार तब्येत खराब मत है हमें सारी ती मोटो पुण्यरो काम करेर छ अनु पुण्यरो काम ही करेर छ का हमें आंग परबाती परबाती जातानी सारी ती आंग मंगेश दादान मतदान करेर छ। मंगेश दादार जे मतदानेर पेटीच वो पेटीर ऊपर मंगेश दादारो जे नंबर छ वो नंबर छ दी, वो दी नंबरेरी मतदानेर ऊपर आपणे ना कमळेर निशाणी समोरेर बटन दाबतानी मंगेश दादाना आपणे सारी ती जास्त मती निवडून दायर जबाबदारी ही आपणे सारी गोरमाटी समाजेर छ। आज तुम देख सको छो मंगेश दादार विरोधेर में जे व्यक्ती उभो छ वो व्यक्तीर नाम छ उन्मेष दादा पाटील। ये उन्मेष पाटील है ना भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदा में दोन हजार चौदा निवडणुकी में आमदार की तिकीट दिली। जर खरो जर देखा हो तो दोन हजार चौदा में ही तिकीट ही आपणेनच मिळेल लागती ती, आपणेन म्हणजे गोरमाटी समाजेरो तिकीट येतो तो टाइमेन। तमेन सारीन मालम छ मार वडील म्हणजे वाडीलाल भाऊ राठोड ही दोन हजार एकोणीसशे में थोडा मती ती तीन हजार मती ती पडगो। वन दोन हजार चौदा में भारतीय जनता पार्टी फरन तिकीट देवाळी येते ती, परंतु ही लबाड आदमी आडो पग घाल दिनो, आपनो तिकीट काट नाको आणि उपरेती स्वतः तिकीट लायो। हरकत कोणी पक्षवन तिकीट दिनो, वन आमदार बनाय आचो काम कर रो करन दोन हजार एकोणीसशे में वन भारतीय जनता पार्टी खासदार भी बना नाकी। अतरा दस वर्ष आमदार खासदार बनातानी ये आदमी पेट भरायो कोणी, ये आदमी चुकीर काम कीधो।
चुकीरो काम करेर नंतर दोन हजार चोवीस माई भारतीय जनता पार्टी वन लोकसभा तिकीट दिनी कोणी दिनी कोणी नी. दस वर्ष पक्ष आपण भरपूर दे मेलोच, थोडाशे शांत भेटतो, आजी कधीतरी पक्ष विचार करतो. पण ये मनक्यार मुंडेन लोई लाग मेलोच लोई, आणि जे मनक्यार मुंडेन लोई लागच नी वो मनक्या थांबाच काही थांबे नी. दुसरे पक्ष भरागो आजी आपणे समोर आय तमार तांडे माणसले गो काही ना येणो तो वाट देखो. आय नंतर वन एकच पूछे रो का हम तो आमदार बनाए, हम तो खासदार बनाए, हमार ये पिपळगाम तांडे करता तू काही किदो ये रांग हमें उत्तर द आणि वर नंतर ये तांडे में प्रचारेन भराय रो वन तांडे में भराय देर कोणी काय किदो ही व्यक्ती भारतीय जनता पार्टी वन आमदार बनाई खासदार बनाई वो पक्षेन संपायरो काम किदो. जे गोरमाटी लोकोन आमदार खासदार की में मतदान दिने वो लोक बंजारा समाजेर लोकोन संपायर काम किदो. दोन हजार बारा में वो जन्मेन भी कोणी आये तो वो टाइमेन में जिल्हा परिषद सदस्य बनगो, सभापती बनगो, वर अंगम राजकारणी में तो दोन हजार सतरा में फरन जना जिल्हा परिषद तिकीट देर टाइम आयो मार तिकीट काटना को मच्छिंद्र भाऊ राठोड तिकीट दिनो तो तिकीट दिनो, परंतु मायर माई भिकन भाऊ टांग खेचतानी नोन पटक नाको. म्हणजे काय किदो समाजानं संपायरो काम ई किदो. आणि असो पाप जे आदमी किदोच वो आदमी जर आपले तांडेमाई जर भरारो है तो तांडेमाई पग मेलेरो काही वरी लायकी छीचा आणि वन तांडेमाई भराय देर कोणी वन प्रश्न पूछेरो जर केरी जर कर्तव्य है तो आज आपणे सारी गोरमाटी समाजेरो एक काम छ. आज आपण पाच वर्ष तालुका में देख रहे था मंगेश दादा चव्हाण अतरा काम कर रोच, वो व्यक्ती कुणशे समाजेर आपणे देखेर चीजा, परंतु आपणे दुखे में आपणे सुखे में आपणे तांडा विकासेरे कामेर में जे व्यक्ती आपणे पुटेला रोबोच ऊच आपणे जातेरो ऊच आपणे समाजेरो ही भावना मने में रकाडतानी आपणे सारी आता जमे सारी मारी माता भगिनी येनून सारी कळकळी विनंती छ क लार काही काळेर में आपणे हातेती मतदान रूपी चूक हेगी फरन ही चूक मत हेदी जो ही चूक जर फरन आपणे ती जर हेगी तो आपणे ही पिढी आपणे माफ करेवाळी कोणी. येरे करता मंगेश दादा तो निवडून आज रोच, परंतु आबोन सारी ती जास्त मतदान देतानी निवडन लायर जबाबदारी जर केली हेणो तो आपणे तांडे बरेरी सारी बाई बापरी आणि काका बापूरच सवार मतदान हेर नंतर पेटी फुट्याळीच तांडेमाई कत काही मतदान कमी पडो जास्त पडो ही आपणे आखीन धकाय जाळोच आणि तांडेमाईरी पेटी जना जना फुटिय तो वरमई मंगेश दादा कमळ निशाणी समोर अतरा मतदान निकळे नेणो क मंगेश दादा भी हैरान हेतानी निवडण आय नंतर दुसरे दन जर आय तो सारी त्यांगे आपणे पिपळगाम तांडेमय आय नेणो आणि देखे नेणो काही पिपळगाम तांडो कुणसोच क जे मन आता हजारे संख्या ती मतदान दे दिनो. ही यात्री मग विनंती करू छु अतरा धावपळेर माई बी सारी लोक તમારે તમે भेटेन आमेलेच येरो विचार तम कीधो. ये लोकू ये लोकून काही लेणो देणो कोणी, परंतु भविष्य काळेरमय आपणे समाजेर काही नक्षाणी हे न येणो ही भावना मनेमय रखाडतानी आज हो તમારથી सारी वार्तालाप करे करता आमेलेच. तम सारी ये नात्रा मोठी संख्यामय जमेलेचो. ये रूपरेती मन अंदाज आरोच तर तम सारी लोक फक्त पाच पाच मतदान जरी प्रत्येक घरे माहिती जर लाय तो निश्चितच मन खात्रीच संतोष भाऊ हे लोक एवढे तोलामोलाचे लोक आहे, या लोकांच्या शब्दाला एवढा मान या तांड्यामध्ये की यांनी प्रत्येकाने फक्त पाच पाच मतदान जरी आणण्याची जबाबदारी घेतली तर निश्चितच या तांड्यामध्ये मंगेश दादांना सात आठशे मतदान झाल्याशिवाय राहणार नाही आणि या पिंपळगावचं नाव हे चाळीसगाव तालुक्याच्या नकाशावर हे कोरल्याशिवाय राहणार नाही. हे विश्वास या व्यक्ती या प्रसंगाने मी व्यक्त करतो आणि तम तमार सारी रजा लुचू, तमेन सारी जय सेवालाल करूचू.